Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. आंध्रचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डींच्या ताफ्यावर दगडफेक. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्या ताफ्यावर झालेल्या दगडफेकीत ते जखमी झाले. आज निवडणूक प्रचारादरम्यान मेमंथा सिद्धम बस यात्रेवर दगडफेक करण्यात आली. सीएम यांच्या कपाळाला दुखापत झाली आहे, तर शेजारी उमेदवार असलेले आमदार वेलमपल्ली यांच्या डाव्या डोळ्याला दुखापत झाली आहे. रेड्डी यांच्यावर डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. रेड्डी त्यांच्या मेमंथा सिद्धम बस यात्रेसोबत विजयवाड्यातून जात असताना ही घटना घडली. त्यांच्या बसवर अज्ञात व्यक्तीने गोफणीतून दगडफेक करून त्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. रेड्डी यांच्यावर सिंहनगर येथील विवेकानंद स्कूल सेंटरजवळ दगडफेक झाली. यात त्यांच्या डाव्या भुवईच्या अगदी वरती जखम झाली. दगड लागल्याने तिथे खोच पडली. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.